चला पहा, सर्वांना सर्वप्रथम नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, हॅपी न्यू इयर. आज आपण Reasoning चा नवीन घटक आपण पाहतोय आणि त्या घटकाचं नाव आहे Venn Diagram. स्पर्धा परीक्षेमधला सर्वच परीक्षेमध्ये UPSC, MPSC, SSC, railway, bank, CTET, TET, TET, Navodaya, NDA, police भरती, आरोग्य सेवा भरती, तलाठी भरती, सरळ सेवा भरती, सर्वच परीक्षेला म्हणजेच क्लास 4 पासून तर क्लास 1 पर्यंत सर्वच परीक्षेला या घटकावर प्रश्न असतात. घटक फार सोपा आहे, हा घटक सोपा आहे. आता हा घटक पाहताना आपल्याला 9 प्रकारचे डायग्राम पाहायचे आहेत. किती प्रकारच्या? 9, 8-9 प्रकारचे डायग्राम पाहायचे आहेत. त्या 8-9 प्रकारचे डायग्राम जर आपण अभ्यास केला तर आपल्याला हा घटक पूर्णपणे सोपा जातो. चला आपण सुरुवात करू Reasoning च्या या Venn Diagram या घटकाला. या 8 प्रकारचे डायग्राम आपण पाहू, एक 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 व्यवस्थित पूर्णपणे समजून घेऊ. बघा, लक्षात घ्या, सर्वांनी लक्ष द्या इकडे बघा कशा प्रकारे करायचं, काय करायचं. बघा आता इथे या ठिकाणी 3 घटक दिले आहेत. एक आहे जळगाव, दुसरा आहे महाराष्ट्र, तिसरा आहे भारत. जळगाव, महाराष्ट्र, भारत. आता मला सांगा, जळगाव, महाराष्ट्र, भारत यामध्ये सर्वात मोठा घटक कोणता आहे? भारत. कोणता आहे? भारत. भारत मोठा आहे. भारतापेक्षा लहान कोण आहेत? महाराष्ट्र. आणि महाराष्ट्रापेक्षा लहान कोण आहेत? जळगाव. मग आता लहान आहे म्हणजेच काय, मला असं एक गोष्ट सांगा, जळगाव हा जो आहे पूर्ण जळगाव महाराष्ट्रामध्ये येईल का, की काही जळगाव महाराष्ट्रात येईल, की पूर्ण जळगाव महाराष्ट्रात येईल? पूर्ण जळगाव महाराष्ट्रात येईल. ठीक आहे. मग आता महाराष्ट्राचा भारताशी कंपॅरिझन करू, पूर्णच महाराष्ट्र भारतात येईल की काही महाराष्ट्र भारतात येईल? पूर्ण महाराष्ट्र भारतात येतो. मग काय म्हटलं बघा, लक्षात घ्या, दिलेल्या 3 घटकांमध्ये एक घटक दुसऱ्या घटकात संपूर्णपणे समाविष्ट असेल. दिलेल्या 3 घटकांमध्ये एक घटक दुसऱ्या घटकात संपूर्णपणे समाविष्ट असेल व काय म्हटलं बघा, समजून घ्या, दिलेल्या 3 घटकांमध्ये एक घटक दुसऱ्या घटकात संपूर्णपणे समाविष्ट असेल व हे दोनही घटक तिसऱ्या घटकात समाविष्ट होत असेल तर ही डायग्राम काढावी. समजून घ्या काय म्हटलं. मग आता याच्यामध्ये सर्वात मोठा घटक कोणता? भारत. सर्वात लहान घटक कोणता? जळगाव. मग सर्वात लहान घटक जळगाव. मग हा जो सर्कल आहे छोटा सर्कल, याला नाव देऊ आपण काय? जळगाव. याला नाव दिलं जळगाव, कारण तो सर्वात छोटा घटक आहे, सर्वात छोटा सर्कल. दिलेल्या 3 घटकांपैकी एक घटक दुसऱ्या घटकात संपूर्णपणे समाविष्ट असेल. संपूर्ण जळगावचा समावेश कशात होतो? महाराष्ट्रात. कशात होतो? महाराष्ट्रात. म्हणजेच या जळगावपेक्षा थोडा मोठा जो सर्कल आहे हा कशाचा राहील? महाराष्ट्राचा. कशाचा राहील? महाराष्ट्राचा. कळत आहे? ठीक आहे. आणि महाराष्ट्रापेक्षा मोठा कोण आहे? भारत. म्हणजे ज्यावेळेस हे दोन्ही घटक जळगाव आणि महाराष्ट्र तिसऱ्या घटकात पूर्णपणे समाविष्ट असतो, मग हा मोठा सर्कल कशाचा? भारताचा. कशाचा? भारताचा. भारत.
बघा, जळगाव छोटा सर्कल, जळगावपेक्षा मोठा कोण आहे? महाराष्ट्र. मग दिलेल्या तीन घटकापैकी एक घटक म्हणजे जळगाव दुसऱ्या घटकात म्हणजे महाराष्ट्रात पूर्णपणे समाविष्ट आहेत व हे दोन्ही घटक म्हणजे जळगाव आणि महाराष्ट्र तिसऱ्या घटकात म्हणजेच भारतामध्ये संपूर्णपणे समाविष्ट आहेत. असं ज्यावेळेस बोध होत असेल, असं ज्यावेळेस वाटेल, त्यावेळेस या प्रकारची डायग्राम काढावी. क्लिअर हो का? त्यावेळेस या प्रकारची डायग्राम काढावी. मग आता डायग्राम काढली, डायग्राम आम्ही सर्व गोष्टी लिखल्या, डायग्राम वरून आम्हाला सेंटेन्स बनवता आले पाहिजे. काय बनवता आले पाहिजे? सेंटेन्स, वाक्य बनवायचे आहेत. मग ते वाक्य बनवायचे कसे समजून घ्या, बघा लक्षात घ्या. मग जेव्हा आतून बाहेर जातो, वाक्य चार प्रकारचे असतात, लक्षात घ्या. एक वाक्य असते सर्वच, कशाचं? सर्वच, ज्याला आपण इंग्लिशमध्ये ऑल म्हणतो. दुसरं वाक्य असते काहीच, ज्याला आम्ही इंग्लिशमध्ये सम म्हणतो. काय म्हणतो? सम. ठीक आहे. पहिलं वाक्य सर्व, दुसरं वाक्य काही, तिसरं वाक्य असते काही नाहीच. कशाचं? काही नाहीच. तिसरं वाक्य त्याला आम्ही इंग्लिशमध्ये सम not म्हणतो, सम not. आणि चौथं वाक्य असते कोणतेही नाही. काय? कोणतेही, कोणतेही नाही. अशी किती वाक्य असतात? चार वाक्य, ज्याला आम्ही इंग्लिशमध्ये नन म्हणतो. None, NONE none. Okay. किती प्रकारचे वाक्य बनतात? चार. पहिलं वाक्य सर्व, नंतर काही, नंतर काही नाही आणि नंतर कोणतेही नाही. असे चार प्रकारचे वाक्य बनतात. आता ही जी डायग्राम आपण काढलेली आहे, या तीन घटकाचे या डायग्राम मध्ये संबंध जोडलेला आहे, याच्यातून आपल्याला वाक्य बनवायचे आहेत. मग आता वाक्य बनवत असताना पहिले आतून बाहेर जाऊ. आतून बाहेर जात असताना, आतून बाहेर जेव्हा जातो तेव्हा सर्वच वाक्य असते. कशाचं? सर्वच. छोटा सर्कल कशाचा आहे? जळगाव. मग मला सांगा, जळगावचा महाराष्ट्राशी संबंध दाखवायचा आहे तर सर्वच जळगाव महाराष्ट्र आहे की काही जळगाव महाराष्ट्र आहेत? Very good. ठीक आहे, वाक्य बनलं. पहिलं वाक्य काय? सर्व जळगाव काय आहेत? महाराष्ट्र आहे. पहिलं वाक्य बनलं, सर्व जळगाव महाराष्ट्र आहेत. जळगावचा महाराष्ट्राशी संबंध जोडला, जळगावचा भारताशी जोडू, जळगावचा भारताशी जोडू. मग सांगा, सर्व जळगाव भारतात आहे का की काही जळगाव भारतात आहेत? Very good. ठीक आहे. मग दुसरं वाक्य बनलं, सर्व काय जळगाव काय आहेत? भारत आहेत. भारतात नाही म्हणायचं, सेंटेन्स असे राहील, भारत आहे. दोन वाक्य बनले. जळगावचा पहिले कोणाशी संबंध जोडला? महाराष्ट्राशी. नंतर जळगावचा भारताशी, आता महाराष्ट्राचा भारताशी. मग सर्व महाराष्ट्र भारतात आहे की काही महाराष्ट्र भारतात आहेत?
Very good. ठीक आहे. सर्व काय महाराष्ट्र काय आहेत? भारत आहे. सर्व महाराष्ट्र भारत आहेत. किती सेंटेन्स झाले? 3. कशाचे? सर्वचे 3 सेंटेन्स झाले. आतून बाहेर, पहिल्याचा दुसऱ्याशी संबंध जोडला, पहिल्याचा तिसऱ्याशी संबंध जोडला आणि दुसऱ्याचा तिसऱ्याशी, झालं. आतून बाहेर गेलो. आता आपण बाहेरून आत यायचं. आतून बाहेर जात असताना सर्वनी जायचं आणि बाहेरून आत येत असताना काही नाही यायचं. कशाने यायचं? काही नाही. आता एक काम करू, भारताचा महाराष्ट्राशी संबंध जोडू. सर्व भारत महाराष्ट्र आहे की काही भारत महाराष्ट्र आहेत? Very good. ठीक आहे. मग वाक्य बनलं काही काय भारत काय आहेत? काय आहेत? महाराष्ट्र आहेत. काही भारत महाराष्ट्र आहेत. भारताचा महाराष्ट्र संबंध जोडला, त्याच भारताचा कोणाशी? जळगावशी संबंध जोडू. मग सर्वच भारत जळगाव आहे की काही भारत जळगाव आहेत? Very good. ठीक आहे. काही काय भारत काय आहेत? काही भारत काय आहेत? जळगाव आहे. काही भारत काय आहेत? जळगाव आहेत. पाचवं सेंटेन्स झालं. बघा, भारताचा महाराष्ट्र संबंध जोडला, काही नाही आला. भारताचा जळगावशी संबंध जोडला, काही नाही आला. अजून कोण राहिलं रे जोडाचं? Very good. कोणाचा? महाराष्ट्राचा भारताशी. सांगा, सर्वच महाराष्ट्र जळगाव आहे की काही महाराष्ट्र जळगाव आहेत? काही महाराष्ट्र जळगाव आहेत. काही महाराष्ट्र जळगाव आहेत. काही महाराष्ट्र काय आहेत? जळगाव आहेत. किती सेंटेन्स झाले? 6 सेंटेन्स झाले. किती सेंटेन्स झाले? 6 सेंटेन्स. 3 कशाचे झाले? सर्वचे. 3 कशाचे झाले? काहीचे. या डायग्राम वरून 6 सेंटेन्स बनले. ज्याप्रमाणे डायग्राम काढता आली पाहिजे त्याचप्रमाणे डायग्राम वरून आपल्याला वाक्य पण बनवता आले पाहिजे. कळलं? कारण की हाच घटक आहेत वेन डायग्रामचा, याच्यानंतरचा घटक आहे स्टेटमेंट अँड कंक्लुजनचा, विधान व तर्कचा. त्याच्यात आपल्याला याचं काम पडणार आहे, म्हणून इथेच पहिले पाहून घ्या. समजलं? ओके. हे झाली पहिलं नंबर 1. 3 घटकापैकी एकाचा दुसऱ्याशी संबंध असतो पूर्णपणे व या दोघांचा तिसऱ्या घटकाशी संबंध असतो, त्यावेळेस ही डायग्राम काढावी. क्लिअर? ओके. त्यानंतर नंबर 2, दुसऱ्या प्रकारची डायग्राम पाहू. अशा 8 डायग्राम आपल्याला पाहायचे. किती? 8. ठीक आहे. चला बघा, 3 विविध घटक एकमेकांशी संबंधित असतील तर, आता तीनही घटक एकमेकांशी काही प्रमाणात, okay, 3 atoms partly related to each other. जेव्हा 3 घटकांचा एकमेकांशी काही प्रमाणात संबंध असतो त्यावेळेस, जसं गायक, संगीतकार आणि नायक हे 3 घटक आहेत. मग मला सांगा, गायकाचा संगीतकाराशी संबंध असतो का? पूर्णच गायक संगीतकार असतात की काही गायक संगीतकार असतात? काही गायक संगीतकार असतात. बरं, गायकाचा नायकाशी संबंध असतो का? नायक म्हणजे ऍक्टर. गायकाचा नायकाशी संबंध असतो की नसतो?
असतो. काही प्रमाणात असतो की सर्वच प्रमाणात असतो? सर्वच गायक नायक राहील का? नाही, काही गायक नायक राहील. हिमेश रेशमियासारखे गायक पण आहे, नायक पण आहे, बरोबर, ऍक्टर पण आहे, बरोबर आहे, ठीक आहे. मग संगीतकारचा नायकाशी संबंध, संगीतकार नायक राहू शकतात का? सर्वच की काही? काही. म्हणजेच याच्यावरून एक गोष्ट लक्षात आली, तिघांचा एकमेकांशी काही प्रमाणात संबंध आहेत. चला बघा लक्षात घेऊ, ठीक आहे. हा झाला गायक, गायकचा सर्कल. हा झाला संगीतकारचा संगत, संगीतकारचा सर्कल, संगीतकार, हो का? अरे हो का? आणि हा झाला कशा सर्कल? नायकचा सर्कल. कशा सर्कल? नायकचा. किती सर्कल आहेत? 3 सर्कल. 3 घटकांचा एकमेकांशी कसा संबंध आहे? काही प्रमाणात संबंध आहेत. चला आता वाक्य आपल्याला बनवायचे आहेत. पहिलं वाक्य आता काहीने बनेल की सर्वने बनेल? हा सर्कल पूर्ण याच्यात आला की काही आला? काही आला. हा, काही गायक संगीतकार आहे, पहिलं वाक्य. काही गायक नायक आहे, दुसरं वाक्य. 2 झाले. चला ठीक आहे. काही संगीतकार गायक आहेत, काही संगीतकार नायक आहेत, 4 झाले. हा, काही नायक, काही गायक नायक, काही नायक गायक आहेत, काही नायक संगीतकार आहेत. किती झाले? 6 सेंटेन्स झाले. किती सेंटेन्स म्हणले? 6. पुन्हा एक वेळा सांगा. हा, काही गायक, काही गायक नायक आहेत, काही संगीतकार गायक आहेत, काही संगीतकार नायक आहेत, काही नायक, काही नायक संगीतकार आहेत. किती सेंटेन्स झाले? 6. ज्यावेळेस दिलेल्या 3 घटकांचा एकमेकांशी काही प्रमाणात संबंध असतो त्यावेळेस ही डायग्राम काढावी आणि त्या डायग्रामचे 6 सेंटेन्स तयार केले आपण. ठीक आहे. त्यानंतर चला बघा लक्षात घ्या, तिसरी डायग्राम नंबर 3, तिसऱ्या प्रकार डायग्राम आपल्याला पाहायची आहेत, समजून घ्या. दिलेल्या 3 घटकापैकी एक घटकाचा दुसऱ्याशी कसा काही प्रमाणात, कशा प्रमाणात? काही प्रमाणात संबंध, परस्पर संबंध असेल व ते दोनही घटक तिसऱ्या घटकांशी संपूर्णपणे संबंधित असतील. दोन घटकांचा एकमेकांशी काही प्रमाणात संबंध व या दोघांचा तिसऱ्याशी पूर्णपणे संबंधित असतील त्यावेळेस ही डायग्राम काढावी. एक्झाम्पल दिले जग. जग म्हणजे, अरे जग म्हणजे वर्ल्ड, जग म्हणजे वर्ल्ड, जग. त्यानंतर जंगलमय प्रदेश, फॉरेस्ट. त्यानंतर हिमालय, हिमालया. हे 3 घटक आहेत. मग मला सांगा आता ही डायग्राम निघालेली आहे, मला सांगा याच्यातला सर्वात मोठा घटक कोणता? जग, ऑब्विसली वर्ल्ड. हा सर्कल बघा लक्षात घ्या, हा जो सर्कल आहे मोठा सर्कल, हा कशाचा? जगाचा, हा वर्ल्ड झाला.
एक सर्कल जंगलमय प्रदेश, दुसरा सर्कल हिमालयाचा. मला सांगा, सर्वच जंगलमय प्रदेश हिमालयात आहे का? नाही. सर्वच हिमालय जंगलमय प्रदेश आहे का? नाही. काही हिमालयात जंगल आहेत, काही हिमालयात नुसतं बर्फ पडलेत, प्लेन भाग आहेत, सपाट भाग आहेत. हो का? सर्वच जंगलात हिमालय आहे का रे? सर्वच जंगल हिमालयात आहे का? काही जंगल आपल्या भागात असेल, काही जंगल वाळवंटात आहेत. हो का? ठीक आहे. मग या दोघांचा एकमेकांशी काही प्रमाणात संबंध की पूर्णपणे संबंध? काही प्रमाणात संबंध. ठीक आहे, बघा लक्षात घ्या. तर मग हा सर्कल कशाचा? जंगलमय प्रदेश. हा सर्कल कशाचा? जंगलमय प्रदेश. हा सर्कल कशाचा? हिमालय. कशाचा? हिमालय. हा सर्कल हिमालयाचा. आता बघा लक्षात घ्या, समजून घ्या. चालेल, ठीक आहे. आपण या तीन घटकावरून डायग्राम बनवून टाकली. आता आपल्याला सेंटेन्स बनवायची आहेत. ठीक आहे, 6 सेंटेन्स बनणार आहे. किती? 6. चला सांगा, याचा याच्याशी संबंध काही का सर्व? काय? हा सांगा, काही जंगलमय प्रदेश हिमालय आहेत, काही हिमालय जंगलमय प्रदेश आहेत. किती झाले? 2. ठीक आहे. त्यानंतर आतून बाहेर जाऊ. आतून बाहेर कशाने जातो आपण? याच्या आधीच सांगितलंय, सर्वने जातो. सर्व जंगलमय प्रदेश जग आहेत, सर्व हिमालय जग आहेत. किती झाले? 4. आतून बाहेर गेलो सर्वने, आता बाहेरून आत येऊ कशाने? काही नाही. सांगा, काही जग जंगलमय प्रदेश आहेत, काही जग हिमालय आहेत. काही जग जंगलमय प्रदेश आहेत, काही जग हिमालय. किती झाले सेंटेन्स? 6. किती झाले? 6. 6 सेंटेन्स बनले. ओके, कळलं? ही तिसऱ्या नंबरची डायग्राम. त्यानंतर नंबर 4, चौथी डायग्राम बघू. बघा लक्षात घ्या, दिलेल्या तीन घटकापैकी दोघांचा एकमेकांशी कसा काही प्रमाणात संबंध असेल, दिलेल्या तीन दोघांचा एकमेकांशी काही प्रमाणात व तिसरा पूर्णपणे संबंधित असेल या दोघांशी असेल तर, तिसऱ्याचा दोघांशी पूर्णपणे संबंधित असेल तर ही डायग्राम काढावी. जसं फॉर एक्झाम्पल हिंदी बोलणारे, दुसरा आहे मराठी बोलणारे, तिसरा आहे दोन्ही भाषा बोलणारे, दोन्ही भाषा बोलणारे. मग मला सांगा, याच्यातला छोटा सर्कल कशात असेल जो दोघांमध्ये आहे? Very good. कशाचा? दोन्ही भाषा बोलणारे, दोन्ही भाषा, दोन्ही भाषा बोलतील हे लोक. ठीक आहे. मग जे दोघात येतील, हा सर्कल कशाचा? हिंदी बोलणारे. काय बोलणारे? हिंदी बोलणारे. हा सर्कल कशाचा? मराठी बोलणारे, मराठी बोलणारे. काही हिंदी बोलणारे मराठी बोलतात, काही मराठी बोलणारे हिंदी बोलतात. हो का? हो का? ठीक आहे. या प्रकारे सेंटेन्स. त्यानंतर दोन्ही भाषा बोलणारे हा सर्कल या ठिकाणी, इथे आपण असे सेंटेन्स बनवले. किती नंबरची डायग्राम? 4 नंबरची डायग्राम. त्यानंतर बघा लक्षात घ्या, नंतर नंबर 5, पाचव्या नंबरची डायग्राम समजून घ्या कशा प्रकारे आहे. तर दिलेल्या तीन घटकांपैकी दोन घटकांचा एकमेकांशी कसा कसा? काही प्रमाणात संबंध असेल. कसा? काही प्रमाणात संबंध असेल. बघा लक्षात घ्या, दिलेल्या तीन घटकांपैकी मग हा चला बघा, दिलेल्या तीन घटकांपैकी दोन घटकांचा एकमेकांशी कशा प्रमाणात? काही प्रमाणात संबंध असेल व तिसऱ्याचा दोघांशी कोणताही संबंध नसेल. कोणताही तिसऱ्याच्या दोघांशी, दोघांचा एकमेकांशी काही प्रमाणात संबंध, पण या तिसऱ्यांचा दोघांशी काही संबंध राहणार नाही. त्यावेळेस ही डायग्राम काढावी. तीन घटक दिले आहेत, विद्यार्थी, कलाकार, सिंह. मला सांगा इथल्या तीन पैकी कोणत्या दोघांचा एकमेकांशी काही प्रमाणात संबंध आहे? विद्यार्थी आणि कलाकार. कोणाच्या दोघांशी काहीच संबंध नाही आहे? सिंह. Very good. ठीक आहे, मग हा सर्कल कशाचा राहील? सिंहाचा. सिंह. हा सर्कल बोला ना, काही सांगता येईल ना? काय? विद्यार्थी. काय? विद्यार्थी. हा संबंध सर्कल कशाचा? कलाकार. काय? कलाकार. मग आता याला आपल्याला याचे पण आपल्याला सेंटेन्स बनवायचे आहेत, याचे पण सेंटेन्स बघू आपण कसे बनतात. तर चला 6 सेंटेन्स बनवायचे. किती? 6. चला पहिला, काही विद्यार्थी कलाकार आहेत, काही कलाकार विद्यार्थी आहेत. किती झाले? 2. आता विद्यार्थ्याचा सिंहाशी संबंध जोडू. मी तुम्हाला 4 प्रकार सेंटेन्स मध्ये सांगितलं, एक काय सर्वचे, एक काहीचे, काही नाही आणि कोणतेही नाही. चला विद्यार्थ्याचा सिंहाशी संबंध, कोणताही विद्यार्थी सिंह नाही, कोणताही कलाकार सिंह नाही. किती झाले? 4. अजून 2 राहिले. आता इकडून इकडे जाऊ. कोणताही सिंह विद्यार्थी नाही, कोणताही सिंह कलाकार नाही. कळलं? किती झाले? 6. म्हणजेच पाचव्या क्रमांकाची डायग्राम पाहिली, ज्यावेळेस दिलेल्या 3 घटकांपैकी दोघांचा एकमेकांशी काही प्रमाणात संबंध असतो व या तिसऱ्यांचा या दोघांशी कोणताही संबंध नसतो, त्यावेळेस ही डायग्राम काढावी. कळलं? ठीक आहे. त्यानंतर डायग्राम क्रमांक 5 झाली, डायग्राम क्रमांक 6 घेऊ. बघा लक्षात घ्या, दिलेल्या 3 घटकांचा एकमेकांशी कोणताही संबंध नसेल, कोणताच संबंध नाही तिघांचा एकमेकांशी, त्यावेळेस महाराष्ट्र, श्रीलंका, काश्मीर कोणता संबंध? मला सांगा महाराष्ट्राचा श्रीलंकेशी काही संबंध आहे का? थोडाफार, थोडाफार काही महाराष्ट्र श्रीलंकेत आहे बा? काही श्रीलंकेत भाग महाराष्ट्रात आहे बा? नाही, कोणताच संबंध नाही. श्रीलंकेचा काश्मीरशी संबंध आहे का? नाही. श्रीलंका राहिला दक्षिणेकडे, काश्मीर राहिलं उत्तरेकडे, भारताच्या काहीच संबंध नाही, लागूच शकत नाही. बरोबर आहे. बरं, महाराष्ट्राचा काश्मीरशी संबंध नाही, महाराष्ट्र पश्चिमेकडे राहिलं, काश्मीर उत्तरेकडे राहिलं, काही संबंध राहणार नाही. ज्यावेळेस दिलेल्या 3 घटकांचा एकमेकाशी कोणताच संबंध नसतो, त्यावेळेस सरळ सरळ तिन्ही सर्कल कसे ठेवायचे? वेगवेगळे ठेवायचे. हा झाला कोण? महाराष्ट्र. हा झाला कोण? श्रीलंका. आणि हा झाला कोण? काश्मीर. चला याचे पण 6 वाक्य बनवायचे, बनेल का? चला सांगा, कोणताही महाराष्ट्र श्रीलंका नाही, कोणताही महाराष्ट्र काश्मीर नाही, 2 झाले. कोणताही श्रीलंका महाराष्ट्र नाही, कोणताही श्रीलंका काश्मीर नाही, 4 झाले. राहिले 2, कोणाचे? काश्मीर. कोणताही काश्मीर महाराष्ट्र नाही, कोणताही काश्मीर श्रीलंका नाही. किती झाले? 6. 6 सेंटेन्स झाले. ठीक आहे. म्हणजे दिलेल्या 3 घटकापैकी तिघांचा एकमेकांशी कोणताही संबंध नसतो त्यावेळेस ती डायग्राम काढावी. आता राहिली नंबर क्रमांक 7, सातवी डायग्राम पाहू आपण. बघा, दिलेल्या 3 घटकांपैकी 2 घटकांचा तिसऱ्या घटकाशी काही प्रमाणात, दोघांचा या दोघांचा, बघा लक्षात घ्या, दिलेल्या 3 घटकापैकी दोघांचा या तिसऱ्याशी काही प्रमाणात संबंध आहे का? आहे. परंतु त्या दोघांचा एकमेकांशी कोणताच संबंध नाही. आहे काय? नाही आहे. त्यावेळेस आता एक्झाम्पल दिलाय नायलॉन, दुसरे दिलाय शर्ट, तिसरे दिलाय टेरिकॉट. Nylon, shirt, terrycot. मला सांगा बरं, या 3 डायग्राम, या 3 सर्कल पैकी मधातला सर्कल कशाचा असेल? हा, नक्की? Very good. हा सर्कल आहे शर्टाचा, हा सर्कल नायलॉन, नायलॉन, आणि हा सर्कल टेरिकॉट, टेरिकॉट, टेरिकॉट. काय बघा लक्षात घ्या, नायलॉन, शर्ट, टेरिकॉट. क्लिअर? आता याचे वाक्य बनवू. नायलॉनचा शर्टाशी संबंध आहे की नाही आहेत? आहे. टेरिकॉटचा शर्टाशी संबंध आहे. शर्टाचा नायलॉनशी आहे, शर्टाचा टेरिकॉटशी आहे, नायलॉनचा टेरिकॉटशी नाही, टेरिकॉटचा नायलॉनशी नाही आहे. आता वाक्य बनवू. किती? 6. चला पहिलं वाक्य, काही नायलॉन शर्ट आहेत. क्लिअर? काही टेरिकॉट शर्ट आहेत. किती झाले? 2. काही शर्ट नायलॉन आहेत, काही शर्ट टेरिकॉट आहेत. किती झाले? 4. कोणताही नायलॉन टेरिकॉट नाही, कोणताही टेरिकॉट नायलॉन नाही. किती झाले? 6. कळलं? दिलेल्या 3 घटकांपैकी दोघांचा तिसऱ्याशी काही प्रमाणात संबंध असतो व या दोघांचा एकमेकांशी कोणता संबंध नसतो, त्यावेळेस ही डायग्राम काढावी. कळलं? समजलं? किती क्रमांकाची? 7 क्रमांकाची. त्यानंतरची डायग्राम पाहायची आपल्याला. बघा, लक्षात घ्या, समजून घ्या. क्रमांक 8, आठव्या क्रमांकाची डायग्राम बघा. दिलेल्या तीन घटकांपैकी दोन्हीचा संपूर्णपणे तिसऱ्याशी संबंध, हे दोघे तिसऱ्याशी पूर्णपणे संबंधित, हे दोघे तिसऱ्याशी पूर्णपणे संबंधित. ओके, परंतु या दोन्हीचा एकमेकाशी कोणता संबंध नाही. जोडलं का आपण या दोघांना? नाही. उदाहरणार्थ दिलाय काय? भाजीपाला, मेथी, टमाटर. बर, आता सांगा बरं या तिघापैकी मोठा सर्कल कोणाचा असेल रे? नक्की हा सर्कल भाजीपाल्याचा, भाजीपाला, भाजीपाला. बर, हा सर्कल झाला भाजीपाल्याचा आणि हा सर्कल मेथी. काय घेता येईल? मेथी घेता येईल किंवा टमाटर घेता येईल. हा सर्कल टमाटर, कशाचा? टमाटरचा. चला आपण याला याचे वाक्य बनवू आपण आता. किती बनायला पाहिजे वाक्य? 6 बनवून पाहू. मेथीचा टमाटर अशी संबंध नाही असू शकतो ना, काही मेथी टमाटर नाही राहणार. मेथी समजून टमाटर नाही टाकू शकत आपण, टमाटर समजून मेथी नाही टाकू शकत भाजीत, नाही जमत. तुम्हाला बनवा नाही लागत, तुम्हाला फक्त जेवा लागते, ज्याला बनवा लागते त्याला विचारू आपण, हो का भाई? हा, टमाटर समजून मेथी टाकली तर भाजी बनन का? नाही बनत, लक्षात घ्या. हा, मेथीचा टमाटर संबंध नाही, काहीच नाही. मग हा सांगा, कोणतीही मेथी टमाटर नाही, कोणताही टमाटर मेथी नाही, 2 झाले. सर्व मेथी भाजीपाला, मान्य का? काही मेथी भाजीपाला, काही मेथी फळामध्ये जाईल म्हणा, नाही ना, ठीक आहे. सर्वच मेथी भाजीपाला आहे, सर्वच टमाटर भाजीपाला आहे. किती झाले? 4. आता राहिले 2. आतून बाहेर सर्व नाही गेलो, बाहेरून आत काही नाही जाऊ. काही भाजीपाला मेथी आहे, काही भाजीपाला मेथी, काही भाजीपाला मग वेगळं राहिलं, पालक, गोबी, सांबार वगैरे, बरोबर आहे, मिरची, दोडके, आले, लसण वगैरे सर्व ठीक आहे. काही भाजीपाला टमाटर आहेत. किती झाले? 6. किती झाले? 6. पुन्हा एक वेळा सांगा, हा, कोणतेही मेथी टमाटर नाही, कोणताही टमाटर मेथी नाही, सर्व मेथी, सर्व टमाटर, काही भाजीपाला मेथी आहेत, काही भाजीपाला टमाटर आहेत. किती झाले? 6 सेंटेन्स झाले. शेवटची 9वी डायग्राम. दिलेल्या 3 घटकापैकी एकाचा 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 संपूर्णपणे दुसऱ्याशी संबंध असेल व तिसऱ्याचा या दोघांशी, हा तिसरा या दोघांशी कसा काही प्रमाणात संबंध असेल तर, उदाहरण दिलंय साक्षर, सुशिक्षित बेरोजगार आपल्याला लागू आहे. आपण तीन याच्यात बसतो, पाहू आपण बसतो का नाही बसत तर. बघा लक्षात घ्या, आपल्या जिव्हाळ्याचा विषय आहे, बरोबर आहे. आता सर्वात पहिले मला सांगा बरं, साक्षर म्हणजे काय? साक्षर जास्त का सुशिक्षित जास्त? साक्षर जास्त का सुशिक्षित जास्त? साक्षर लोक जास्त आणि सुशिक्षित लोक कमी. मग कशाला म्हणतात साक्षर? Very good. ज्याला फक्त लिहिता वाचता येतं त्याला साक्षर म्हणतात. मग तो 12वा वर्गही पास राहू शकतो किंवा दुसरा वर्गही पास राहू शकतो, हो का? त्याला काय करता आलं पाहिजे? लिहिता वाचता आलं पाहिजे. तो एखाद्या वर्गात गेलाय नसन पण त्याला लिहिता वाचता येत असेल तरी सुद्धा त्याला साक्षरच म्हणायचं, हो का? बरोबर आहे. असे जुने लोक आहे की जे कोणत्या शाळेत शिकले नाही पण आजही आपल्यापेक्षा चांगल्या प्रकारे लिहिता येते आणि वाचता येते. इंग्लिशही लिहू शकते, इंग्लिशही बोलू शकते, इंग्लिशही वाचू शकते, बरोबर आहेत का? ठीक आहे. कारण ते जुनं खोड होतं, जुनी शिक्षण पद्धती होती, जुने शिक्षक होते. तर त्याच्यामध्ये तीन घटक दिले आहेत, आताच आपण पाहिलाय. तर तीन घटक दिले आहेत, तीन घटक कोणते कोणते आहेत बघा. सर्वात पहिला दिलाय कोणता? साक्षर. नंतर दिलाय सुशिक्षित, नंतर दिलाय बेरोजगार. मग जास्त संख्या कोणाची? साक्षराची. ठीक आहे. सुशिक्षित म्हणजे ज्याला लिहिता वाचता ते येतेच, पण ज्याचं क्वालिफिकेशन चांगलं आहे, चांगला शिकलेला आहे, इंजिनिअरिंग झाला, डॉक्टर झाला, मेडिकल झाला, त्यानंतर नेट सेट झाला, प्राध्यापक झाला, शिक्षक झाला, खूप चांगला शिकला, खूप चांगला शिकला. असं तर होणार नाही एवढा चांगला शिकला पण त्याला लिहिता वाचताच येत नाही, असं होईल का? नाही. एवढा चांगला शिकल्यावर लिहिता वाचता आलंच पाहिजे, नाही त्याला सुशिक्षित दूरच, त्याला साक्षर म्हणता येणार नाही का? सम्यक, बरोबर आहे? ठीक आहे. साक्षर, सुशिक्षित आणि बेरोजगार. मग सांगा, साक्षराचा बेरोजगाराशी संबंध आहे का? आहे. सर्व साक्षर बेरोजगार राहील का? काही साक्षर बेरोजगार राहील. बर, खूप शिकला बा, आता तो बेरोजगार राहूच शकत नाही, असं होईल का? नाही. आता भरपूर मोठ्या प्रमाणात आहेत, शिकून भरपूर आहेत पण रिकामे आहेत, बरोबर आहेत. मग सर्व सुशिक्षित बेरोजगार राहील का? नाही, काही सुशिक्षित बेरोजगार राहील. मग बघा लक्षात घ्या, याच्यातला सर्वात छोटा घटक कोणता? मग याच्यात म्हटलंय दिलेल्या तीन घटकापैकी एकाचा संपूर्णपणे दुसऱ्याशी संबंध, कोणाचा पूर्णपणे दुसऱ्याशी संबंध असेल? म्हणजे सर्व साक्षर सुशिक्षित असं म्हणायचं का तुम्हाला, का सर्व सुशिक्षित साक्षर आहे असं म्हणायचं आहे? का म्हणता येईल? सर्व साक्षर सुशिक्षित का सर्व सुशिक्षित साक्षर?
व्हेरी गुड, सर्व सुशिक्षित साक्षर, बरोबर आहे. मग सांगा हा वाला घटक छोटा वाला कशाचा? सुशिक्षित. कशाचा? सुशिक्षित. कशाचा? सुशिक्षित. आणि त्याच्यापेक्षा मोठा हा सुशिक्षित, सर्व सुशिक्षित कशात आले? साक्षर मध्ये आले. हा मोठा सर्कल कशाचा? साक्षरचा. सर्व सुशिक्षित साक्षर आहे, काही साक्षर सुशिक्षित आहेत. मग या दोघांचा संबंध कोणाशी? बेरोजगाराशी. कोणाशी? बेरोजगाराशी. बेरोजगाराशी. आता हे तीन घटक आहे, या तीनही घटकाचे आपल्याला सेंटेन्स बनवायचे आहेत. चला सुरुवात करू आपण एक एका सेंटेन्सला. हा, सर्व सुशिक्षित साक्षर आहे. सर्व सुशिक्षित साक्षर आहे. काही साक्षर सुशिक्षित, दोन झाले, बरोबर आहे. हा चला, काही सुशिक्षित बेरोजगार आहेत, काही साक्षर बेरोजगार आहेत. किती झाले? 4. आता राहिले 2. चला, काही बेरोजगार साक्षर आहेत, काही बेरोजगार सुशिक्षित आहेत. किती झाले? 6. तर बघा लक्षात घ्या, या प्रकारे हे 9 प्रकारचे डायग्राम असतात. हा झाला वेन डायग्रामचा आपला घटक. याच घटकावर आधारित, या 9 प्रकारच्या डायग्रामवर आधारित याच्यानंतरचा घटक आहे ज्याला आपण स्टेटमेंट अँड कंक्लुजन म्हणतो, ज्याला विधान आणि अनुमान म्हणतो, ज्याला तर्क व अनुमान म्हणतो, आणि ज्याला बँकिंगच्या भाषेत, बँकिंग मधला फेवरेट टॉपिक आहे मला बँकिंगच्या एक्झाम मध्ये विचार, त्याला सिलोजिझम म्हणतात. काय म्हणतात? सिलोजिझम. UPSC banking सर्वच परीक्षेला हमखास विचारणार आहे. 4-4 5-5 प्रश्न बँकिंगला UPSC ला असतात, लक्षात घ्या. त्यामुळे खूप सोपा घटक आहे. फक्त सुरुवात हे 9 डायग्राम आपल्याला कळल्या पाहिजे, त्याचे सेंटेन्स बनवता आले पाहिजे. त्याच्यानंतरचा घटक आपल्याला सुरू करायचा आहे statement and diagram. Statement and diagram. आता याच्या आधी काय केलं आपण? डायग्राम वरून काय बनवले ते? स्टेटमेंट, बरोबर आहे. डायग्राम वरून स्टेटमेंट बनवले ते. आता आपल्याला पाहायचं आहे स्टेटमेंट वरून डायग्राम बनवायचे आहे. असे स्टेटमेंट दिलेलं राहील आणि त्याच्यावरून आपल्याला डायग्राम बनवायचे. दुसरा घटक, मग याच्यानंतर तिसरा घटक राहणार आहे स्टेटमेंट अँड कंक्लुजन. एकावरच आधारित पूर्ण ही सिरीजच आहेत, आलं लक्षात. तर ते आता आपण पुढच्या लेक्चरला पाहू. हा वाला घटक कोणता? Statement and diagram. Okay, thank you.